शिवसेना शिंदे गटाच्या युवासेना परभणी जिल्हा प्रमुखपदी अप्पाराव वावरे यांची निवड झाल्याबद्दल शहरातून रॅली काढण्यात आली. काही दिवसांपूर्वी मुंबई येथे शिवसेना शिंदे गटात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश करणारे अप्पाराव वावरे यांच्या कार्याची दखल घेत खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आदेशाने युवासेना प्रदेश कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी वावरे यांची परभणी युवा सेनेच्या जिल्हाप्रमुख या पदावर नियुक्ती केली आहे. याबद्दल अप्पाराव वावरे पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडत शहरातून भव्य मोटरसायकल रॅली काढली. जिंतूर रोडवरील विसावा कॉर्नर येथून रॅलीला सुरुवात झाली आणि बसस्टँड मार्गे ही रॅली अण्णाभाऊ साठे पुतळ्याला अभिवादन करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा आणि वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यास अभिवादन करत वसमत रोड मार्गे दत्तधाम परिसर येथील संपर्क कार्यालयात या रॅलीचा समारोप करण्यात आला. संपर्क कार्यालयात शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत वावरे यांचा सत्कार करण्यात आला. खासदार श्रीकांत शिंदे आणि युवासेना प्रदेश कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी माझ्यावर विश्वास ठेवत मला पक्षाचे महत्त्वाचे पद देत काम करण्याची संधी दिली. त्या माध्यमातून मी पक्ष मजबूत करण्यासाठी आणि पक्षवाढीसाठी प्रयत्न करेल असं वावरे यांनी सांगितलं.
आज आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करीत आहोत. खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब तसेच पूर्वेजी युवकांचे प्रेरणास्थान पूर्वेजी सरनाईक साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास दर्शवला आणि मला परभणी जिल्ह्याचा युवक जिल्हाध्यक्षपद त्यांनी दिलं, त्याबद्दल मी त्यांचा मनोशी आभार आहे. आपल्या परभणी जिल्ह्यावर कित्येक वर्षापासून हा इथं शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्यामुळं आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला विधानसभेसाठी त्यांनी शब्द दिलेला आहे की तुम्ही तयारीला लागा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्ही ज्या दिवशी प्रवेश केला त्या दिवशी आम्ही परभणीची जी बेहाल परिस्थिती अवस्था झालेली आहे ती आम्ही पूर्ण सांगितलेली आहे आणि त्यांनी शब्द सध्या दिला की मी परभणीला दत्तक घेतो म्हणून, कारण एवढी बिकट परिस्थिती परभणी झालेली आहे. तुम्ही पाहत असाल 10 वर्षामध्ये कुठलंही काम झालेलं नाही, कुठला उद्योग नाही, युवकांसाठी नोकरीचा प्रश्न आहे, त्यांना नोकरी जर रोजगार सध्या उपलब्ध नाही, रोजगारासाठी पुणे मुंबई अशा या मोठ्या सिटीमध्ये जावं लागतं आहे.
प्रतिनिधी राहुल वाहिवड, news today 24, Parbhani.